दीपक संभाजी देसाई उर्फ आबा यांना 50व्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा. आबांच्याबद्दल सांगायचं म्हटलं, एक शांत, संयमी आणि कुशल व्यक्तिमत्व. कोणताही कार्यक्रम असो, सुखदुःख, सामाजिक, राजकीय, ते नेहमी तत्परतेने आपलं कार्य करत असतात. लहानपणी त्यांची आई स्वर्गवासी झाल्यानंतर अत्यंत खडतर प्रवासामध्ये त्यांनी आपलं बालपण घालवलं. शालेय शिक्षण घेत घेत घरामध्ये सर्वात मोठे असल्यामुळे संपूर्ण जबाबदारी आपल्या खांद्यावर घेऊन घरामध्ये एकोपा कसा ठेवायचा हे समाजाला दाखवून दिलं. एवढंच नव्हे तर एका भयंकर आजाराला सुद्धा त्यांनी मात दिली. त्यांच्यावर प्रेम करणारे फक्त देसाई भावकीच नव्हे तर गावातील व पंचक्रोशीतील प्रेम करणारा व तितकाच त्यांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे. त्यांनी आपल्या या खडतर जीवनामध्ये हमाली, रिक्षा चालवणे इत्यादी कामे करून आपल्या संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याचा, गावापुढे एक आदर्श निर्माण करण्याचं काम केलं आहे. वाढदिवस म्हणजे वाढ करणारा, म्हणून या सगळ्या पैलूंमध्ये वाढ करण्यासाठी परमेश्वराने या वाढदिवसाच्या निमित्ताने आपणास उदंड आयुष्य व निरामय आरोग्य द्यावं ही सदिच्छा व प्रार्थना. या शुभदिन प्रसंगी त्यांच्यावर मनापासून प्रेम करणारे DR Patil, Anandrao Kachare, Jagannath Desai, Ashok Jagdale, Sanjay Patil, Pramod Patil, Dilip Shinde, Deshmukh साहेब, भास्कर पाटील, आत्माराम काळुंगोदे, जयश्री देसाई इत्यादी मान्यवर तसेच बनपुरी ग्रामस्थ आणि मित्रपरिवार आवर्जून उपस्थित होता. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक वैभव देसाई यांनी मांडून सूत्रसंचालनाची जबाबदारी सतीश देसाई यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली. तसेच आभार प्रदर्शन कृष्णा मराठे यांनी मान्यवरांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. आपला माणूस दीपक भाऊ देसाई, आप जियो हजारों साल, हर साल के दिन हो 50,000. व्हिडिओ जर्नलिस्ट अमर देसाई सहित मुख्य संपादक उत्तम देसाई, NEWS 18 CRIME TIMES, Koparkhairane, Navi Mumbai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.